सीताफळांचा सीझन चालू झालेला आहे आणि बाजारामध्ये छान फ्रेश फ्रेश पिकलेली सीताफळं येत आहेत. तर आज आपण बनवणार आहोत पिकलेल्या सीताफळापासून सीताफळ बासुंदी रेसिपी. अगदी सोपी आहे, कुणालाही जमेल अशी आहे. तुम्ही बघू शकता किती छान सीताफळ बासुंदी आपली तयार झालेली आहे. KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. सीताफळ बासुंदी बनवण्यासाठी सर्वप्रथम मी दोन पिकलेले सीताफळ घेतलेले आहेत. आता सीताफळाच्या आतील आपल्याला गर काढून घ्यायचा आहे आणि त्यातील बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. मी हँड मिक्सरचा वापर करणार आहे. तुमच्याकडे हँड मिक्सर नसेल तर तुम्ही त्याऐवजी मोठी गाळणी घेऊन चमच्याच्या साहाय्याने गाळणीमध्ये प्रेस करून देखील बिया काढून घेऊ शकता. आता चमच्याच्या साहाय्याने यामधील गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे संपूर्ण दोन सीताफळांच्या आतील आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. संपूर्ण दोन सीताफळांचा गर आपला काढून झालेला आहे. आता हँड मिक्सरला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः अर्धा मिनिट आपल्याला हँड मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अर्ध्या मिनिटामध्येच सर्व बिया वेगळ्या झालेल्या आहेत. आता त्या चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहेत. सर्व बिया मी अशा प्रकारे काढून टाकणार आहे. तुम्ही बघू शकता छान पेस्ट आपली तयार झालेली आहे सीताफळाची. आता साईडला ठेवून देऊया. मी येथे एक लिटर दूध घेतलेलं आहे. एक लिटर दुधाला अर्धा लिटर होईपर्यंत आपल्याला तापवून घ्यायचं आहे. दुधाची क्वांटिटी अर्धा लिटर झालेली आहे. दूध छान घट्टसर झालेलं आहे. आता अर्धा लिटर दूध झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा कप साखर घालायची आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. साखरीला व्यवस्थित विरघळवून घ्यायचं आहे दुधामध्ये. साखर विरघळली की गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा विलायची जायफळची पावडर. तुम्ही केशरच्या काड्या देखील यामध्ये घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दुधाला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. दूध थंड झालं की यामध्ये घालायचं आहे सीताफळाचा पल्प आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आहे. मी काजू, बदाम, पिस्ता कट करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट देखील यामध्ये घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता या बासुंदीला आपण थंड होण्यासाठी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवूया. अर्ध्या तासानंतर तयार आहे छान आपली रबडीदार सीताफळाची बासुंदी. ही बासुंदी अतिशय सोप्या पद्धतीने पण खूप छान बनते. तुम्हीही अशा प्रकारे एकदा सीताफळ बासुंदी नक्की बनवून बघा. तुम्हाला सीताफळ बासुंदीची रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.